आता हे मॉड्यूल आपल्याला मदत करणार स्क्रॅप करायला तेवढ्या युजर्सना ज्यांनी कमेंट केलंय पिक्चर्सवरती माझ्या युजर नेम स्पेसिफाय केलंय त्यांच्यावर. आता मी युजर नेम इनपुट करते आहे. मी ऑलरेडी एका नोटपॅडमध्ये सेव्ह केलेले आहे. एका खाली एक 3 युजर नेम्स मी ॲड केलेले आहेत. आता आपण प्रोफाईल युजर्सना स्क्रॅप करणार आहोत. तर आपण फिल्टर कसं करतो आहोत? बाय फॉलो अँड फॉलोइंग हे ऑप्शन सिलेक्ट करणार. Minimum number of followers and following आपल्याला स्वतःहून इनपुट करावे लागतात, बट आपण जर नंबर ऑफ पोस्ट इनपुट केले तर आपल्याला फक्त मिनिमम अँड मॅक्सिमम इनपुट द्यावे लागणारच, म्हणून आपण बाय प्रोफाईल इनपुट दिलेले आहे. आता आपल्याला मेन्शन करावे लागणार किती नंबर्सना युजर्सना स्क्रॅप करायचं आहे. इथे मी 5 ही संख्या दिली आहे. 2 फोटोज एंटर करणार आहे मी. डिले मी 15 ते 25 सेकंडचा इंट्रोड्यूस केला आहे. ॲक्शन प्रोसेस आता मी स्टार्ट करते आहे. व्हाईट डायलॉग बॉक्समध्ये आपण पाहू शकता स्क्रॅप कमेंट प्रोसेस स्टार्ट झाली आहे. प्रोसेस आपली कंप्लीट झालेली आहे सक्सेसफुली. आपण ग्रामडोमिनेटरच्या फोल्डरमध्ये एक वेगळं फोल्डर पाहू शकता, स्क्रॅप कमेंट युजर्स. त्याच्यामध्ये एक एक्सेल शीट असणार ज्याच्यात आपल्याला account, user name, photo, URL, comment युजर्सचं हे नीट स्पेसिफाय केलं जातं.